नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज काय बनवणार आपण? तर आज आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या बनवायच्यात. तर आता हे मी रात्री भिजायला घातले आणि आता आपण पापड्या करणार आहोत. तर चांगले छानपैकी शाबूस तांदूळ भिजलेत आणि आता मी चुलीवरती आदन ठेवले पाण्याचं, गरम पाणी करायला. तर हे पहा, चांगली उकळी आली आहे त्या पाण्याला आणि जास्तीचं पाणी मी थोडंसं काढून ठेवते आणि त्यामध्ये हा एवढं मी मीठ टाकणार आहे. तर आपण साबुदाणे टाकले दीड किलो भिजायला. तर हे बघा, ते लय मस्त भिजलेत रात्रभर, पाणी जास्त ठेवल्यामुळे ते चांगले भिजलेत. तर आता मी टाकून ते शिजवून घेणार आहे. तर आता मी हे शाबूस तांदूळ त्या उकळीच्या पाण्यामध्ये टाकलेत. मिठाचं प्रमाण पाहिलं तर अगदी मापात मीठ आहे आपलं. काही लोक उपवासाच्या पापड्यांमध्ये जिरं टाकतात, पण आमच्याकडे जिरे खात नाही उपवासाला आणि क कधीच घेत नाही आम्ही जिरे. काकडी वगैरे चालते पण जिरे नाही खात. बाकीचं आता त्यामध्ये ना आपल्याला टाकायचे आहेत बटाटे. तर एक किलो बटाटे सुनबाईने चांगलं छान छलून घेतलं, साल काढले त्याची आणि ती किसून घेते. तर आपण काही जास्ती बटाटा घालणार नाही आणि एकच किलो बटाटा घालणार आहे. तसं तर एक किलोला एक किलो टाकले तर चालतात, पण मी तेवढेच केलेत. आणि आता हे बघा, हे बटाटे छान असं धुवून घेतलं, मस्त पिळून घेतलं. खीस पण चांगला पांढरा शुभ्र झाला आहे. आणि बटाट्याच्या किसणीने न किसता आपली नेहमीची जी आपली आहे ना त्याच किसणीमध्ये बटाटा किसून घेतलेला आहे. तर एक किलो बटाटा दीड किलोमध्ये टाकते, पण थोडा अजून पाहिजे होता, पण बस आता एवढाच बस, कारण ना बटाटा आम्ही जास्त खातच नाही, बटाट्याने वात चढतो शरीरात, त्यामुळं आणि मला बटाटा चा चालतच नाही, त्यामुळं बटाटा काही जास्त टाकत नाही. तर हे बघा, आता बटाटा टाकलाय आणि आपला साबुदाणा तसा पूर्ण शिजत आलाय आणि बटाट्याला काही वेळ लागत नाही, त्यामुळं बटाटा नंतर टाकला. तर चांगलं भिजल्यामुळं एकदम लवकर आपला साबुदाणा शिजलेला आहे. आणि पहा, एकदम मस्त असं पातेलं भरलं आहे आपलं दीड किलोमध्ये, छान झालं आहे. तर आता आम्ही घेतो पळीने करायला. तर आता माझ्या शेजारची एक जाऊबाई आहे, ती सुद्धा आली करू लागायला.
जेवली नाही.
कारण हे गार झाल्यावरती मग असं हे होतं. पण मी काय झालं आहे, चुलीवरती ठेवलं ना, चुलीवर ठेवल्यामुळे ते गरमच आहे आणि गरम गरम घेऊन ते काढते. तर आता कागद आमच्याकडे एकच होता, तर तो कागद मी कॉटवरती टाकला आहे आणि त्याच्यावरती ह्या पापड्या घालणार.
जिथं गरज लागते तेव्हाच बोलवायचं, मग नसल्यावर
तर जागा काय आम्हाला पुरली नाही, तर हिथं टाकल्यात काही. आणि आता उरलेलं खाट पूर्ण भरली ना, उरलेलं आम्ही पुन्हा एका साडीच्याच दडप्यावर टाकणार, कारण कागद नाही आहे आमच्याकडे, एवढाच कागद आहे.
कागद आणले ना की मग पाऊस उन्हाळ्याचे कशावर पाऊस काळाचे कशावर पण टाकायला लागतात ना, पाऊस आला भिजू नये.
लागूच आता लागणार मी आणले एवढ्या नाही कल्पना, हलक्या घ्यायचे, जम्परचं शिलाई घ्यायची चुकते का?
गवऱ्या असत्यात, वैरण असते, काय पण असतं. मग दरवर्षी आम्हाला कागद आणायला लागतात, दरवर्षी आमचे कागद जातात. तर आता हे बघा ते खाट पूर्ण भरली आणि आता ह्या ज्या मी खाली पापड्या घालते ना यामध्ये थोडीशी हिरवी मिरची पण वाटून टाकलेली आहे.
खाली दाखवायचं करायचं.
आणि माझा मिरची पावडरवर अजिबात विश्वास नाही आहे, त्याच्यात काय असतं काय नाही. त्यापेक्षा ना मी आपली घरी मिक्सरमध्ये मिरची वाटली आणि ती थोडीशी टाकली हिरवी. तर ह्या सावरती हिरवी मिरची आहे आणि त्या पापड्यांना फक्त मीठ आहे.
हिरवी मिरची चांगली दिसते ना उलट, चांगली दिसते हिरवी मिरची.
तर कशा होतात आपण पाहूया, ह्या पापड्या कशा त्या कशा. तर तिखट पापड्या पण एकदम मस्त लागतात. मी गेल्या वर्षीसुद्धा केल्या होत्या आणि यावर्षी पण थोड्याशा करते. तर पहा आपलं एवढं पूर्ण भरलेलं आहे, खाट पूर्ण भरली आणि ह्या इकडं पण हे एवढ्या भरलेल्या आहेत, त्यामुळं भरपूर झालेल्या आहेत पापड्या.
ए तिने कसं नको ना सरळ घाल ना जरा.
दीड किलो साबुदाणा, एक किलो बटाटा, तर नाही म्हटलं तरी अडीच किलोचं सगळ्या आपल्या पापड्या झालेल्या आहेत तयार.
थोडंच राहिले साबुदाणा जास्त असतं थोडंसं पदली असते.
उन्हाळा म्हटलं की वर्षभर टिकणं असं आपल्याला वाळवण करावंच लागतं. तर ते आम्ही केलेलं आहे. आता कुरडई पापडी सर्व काही झालेलं आहे. अजून एकदा कुरड्या करायच्या म्हणजे आपलं सर्व काही झालं. तर आता आपल्याला ह्या वाळल्याच्या नंतर आता ह्या पूर्ण झालेल्या आहेत. आता हे खालचं आम्ही एका प्लाऊडवर टाकलेलं आहे आणि आता हे उचलून दोन डबे ठेवून त्याच्यावरती उंचावरती ठेवणार आहेत, म्हणजे चांगलं छान वाळण, कारण आता ऊन भरपूर आहे, उन्हामुळं पापड्या लवकर वाळतील.
जागाच पुरली नाही मग इथं घातल्या काय. ह्या हिरव्या मिरचीच्या केल्या.
तर चला आता ह्या मस्त वाळल्या ना की आपण उद्या सकाळी काढणार आहोत. तर उद्या सकाळी पापड्या काढल्यावरती कशा दिसतात पाहूया.
घरात घे. तिकडे चल.
बघा आपण काल केलेल्या पापड्या आज अशा निघल्यात. अजून आजच्या दिवसाचं ऊन दिलं ना की चांगल्या वाळत्या. आता ह्या कागदावरल्या आहेत आणि मिठातल्या आहेत. तर ह्या आता आपण कपडा वल्ला केलेला आहे, आता ह्याच्या काढायच्या. शक्यतो अशा पापड्या ना कागदावरतीच चांगल्या निघतात, याच्यावरती ना निघायला लय त्रास देतात. अख्खं वल्ल केलंय आधी आणि मग आता त्याच्या मी काढते. ह्या हिरव्या मिरचीतल्या आहेत, लागले बाय निघायला. पूर्ण एक दिवस चांगलं वाळून दिलं ना मोडत नाही काही नाही, अगदी मस्त निघतात. हे बघा आणि कागदावरल्या तर अजूनच चांगल्या, त्या कागदावरल्या कालच काढल्या आणि ह्या आज काढते मी. चला चला बघा किती मस्त दिसतात आणि वाळल्यावर तर लय भारी तळल्यावरती फुगतात. तर हे बघा, ह्या फक्त मीठ टाकलेलं आहे मी यात, ना की जिरी बिरी तसलं काही टाकत नाही आम्ही. उपवासाला जिरं खात नाही. काही लोक कोथिंबीर पण खातात, पण आमच्याकडे नाही चालत आहे. आणि ह्या पिवळ्या दिसतात ना, ह्या हिरव्या मिरचीच्या बघा, थोडीच टाकली, अगदी मस्त लागतात बरं का ह्या पण. पण ते पोरं सोरं खातात, खाऱ्या म्हणून करतात, त्या तशा केल्यात आणि ह्या अशा. तर ह्या पण करून पहा आणि त्या पण करून पहा, खूप मस्त होतात आणि एकदम चांगल्या लागतात. तर कशा झाल्या आमच्या पापड्या नक्की सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, फॉलो करा मला. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.